अमरावतीचे पालकमंत्री प्रवीण पोटे आणि स्थानिक अपक्ष आमदार रवी राणा यांच्यातलं वैर आता खूप खालच्या पातळीवर गेलंय. प्रवीण पोटे यांना अडचणीत आणण्याची एकही संधी रवी राणा सोडत नाहीत. अशातच आता रवी राणा यांच्या पत्नी नवनीत कौर राणा यांनी भाजपमध्ये जाण्याची इच्छा व्यक्त करून धमाल उडवून दिली आहे. यापूर्वी नवनीत राणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढल्या होत्या. आता अचानक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रवी राणा यांनी नवनीत कौर राणा यांना बोलतं करून स्थानिक भाजप नेत्यांची अडचण केली आहे. पण नवनीत कौर राणांचा हा स्टंट असल्याचं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे.
पक्षामध्ये आज बीजेपीमध्ये जशी रुमर आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये, सगळे मोठे मोठे असो की लहान असो की गल्लीतले कार्यकर्ता असो, सगळ्यांची इच्छाही अशी वाटते की बा नाही, नवनीत राणांनी आले पाहिजे बीजेपीमध्ये. ते बीजेपीमध्ये जे एक लीडरच्या स्टँडर्ड आणि पार्टीचं स्टँडर्ड वाढवेल. आणि CM साहेबांची जेव्हाही आमचं बोलणं होतं, CM साहेबांची खूप खूप मनापासून इच्छा आहे की आम्ही बीजेपीमध्ये आली पाहिजे. आणि त्यांची मिनिस्टरचे जे लोक आमची भेट होते आणि आमचं बोलणं होते, त्यांची स्वतःची अशी इच्छा आहे की मी आली पाहिजे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये काम केलं पाहिजे.